कारण जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा. जर कोणी चुकत असेल तर त्याला छत्ते सत्तेची वाट दाखवा. जर कोणी नडत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा. अशी शिकवण मा जिजाऊंनी शिवरायांना दिली. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, कारण साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती जिजाऊंची. देशात लाट आली भगव्या झेंड्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय. हातात धरली तलवार आणि हातात धरली तलवार आणि निधडी छाती, हातात धरली धरली तलवार आणि निधडी छाती. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य आपले महाराज. धन्यवाद.
ए, ऐकायचं नाही का?
चला, पुढची स्पर्धक आहे मयुरी गणेश बोडके. मयुरी बोडके, गौरी विजय चव्हाण.
लय कमी झालं.
प्रतिपचंद्रलेखे व वर्धिष्णु विष्णुवदिता शासनाय मुद्राय भद्राय राज्यते. तलवार तर सगळ्यांच्याच हातात होती, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त शिवरायांच्या रक्तात होती. आज एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून उत्साहाने साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे होते. त्यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्राच्या शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले व आईचे नाव जिजाबाई होते. छत्रपती शिवाजी महाराज मा लहानपणापासूनच खूप हुशार होते व धाडसी होते. माता जिजाऊ त्यांना उत्तम संस्कार दिले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श आणि महान राजा होते. त छत्रपती शिवाजी महाराज वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली होती. त्यांनी तोरणा, सिंहगड, कोंढाणा यासारखे बळकट किल्ले मिळवले होते. त्यांनी मुघलांना सो मा मुघलांना सोळ की पोळ करून सोडले होते. शाहिस्ते खान, औरंगजेब अशा अशा मुघलांचा असा मुघलांचा पराभव केला होता. त्यांचं पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर, विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. Thank you.
चला, पुढची काव्या प्रवीण चव्हाण.
प्रतिप्रचंड लेखे व वर्धिष्णु विश्ववंदता शासुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरण्याची कुणाला भीती, आदर्श राजे आमचे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शि शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र मग महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजयसारखी तलवार चालवून गेला आणि दड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नख्याने अफजल खानचा कोथळा पाडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवानी ज्याला झुकून मुजरा केला असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्याची देशाला लाट आणली स्वराज्याची आणि मुहूर्तमेढ. म्हणूनच तर म्हणतात जय भवानी जय शिवाजी. धन्यवाद.
आराध्या संजय अदाने.